नमस्कार, मी गीता, Gita Fashion या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप स्वागत आहे आणि नवीन सबस्क्राईब लोकांचं आपल्या फॅमिलीमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत अशा कमेंट्स आहेत, त्यातल्या मी निवडक कमेंट्स घेतल्यात. एकाच वेळी सगळ्या कमेंट्स घेणं शक्य होत नाही, तर काय काय कमेंट्स अशा आहेत की रिप्लाय देऊ शकत नाही मी मोबाईलवरच. मोबाईलवर फक्त हार्ट पाठवत असते लाईक मी, पण काय काय कमेंट्सला उत्तर मला असं व्हिडिओमधून द्यावं लागतं. तर चला आपण काय कमेंट्स आहेत बघूया, त्यामध्ये अजून थोडं पुढं मी एक्स्ट्रा दुसरं कटिंग दाखवणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, स्किप करू नका आणि आवडला तर लाईक करायला विसरू नका. नवीन बघत असाल तर सबस्क्राईब जरूर करा. तर सुरुवातीला काय आहे, तर एका ताईची कमेंट्स होती, पाचव्या हुकाजवळ ब्लाऊज फिट्ट होतो. पाचवा हुक म्हणजे आपण ऑलरेडी 5 हुक लावत असतो ब्लाऊजला पुढच्या साईडला, पाठीमागे असेल तर 3च बसतात हुक, तर पुढच्या साईडला 5 हुक असतात. पाचवा हुक म्हणजे एकदम लास्टचा हुक असणार आहे त्यांचा. तर काय होतं आता बघा, आपलं थोडंसं वय झालं, आता ब्लाऊज कोण वयस्कर बायकाच घालतात, हल्ली मुली ड्रेस घालतात आणि लग्न झाल्यानंतर किंवा मुलं झाल्यानंतर थोडंसं आपलं हे पोट सुटलेलं असतं, बरोबर. तर बसच्या खाली असं कमरेचं माप व्यवस्थित असतं, पण नंतर असं पोट जरासं फुगीर असतं. प्रत्येक स्त्रीचं थोडंसं का होईना पोट असतंच. तर त्यासाठी काय करायचं, आता हे पाचव्या हुकाला ब्लाऊज का घट्ट होतो याचं कारण सांगते. आपण अशी क्रॉसपट्टी काढत असतो, बरोबर ना, अशी सरळ क्रॉसपट्टी काढत असतो. आता इथून हे वरती आपलं येणार आहे कटोरी असते, बरोबर ना. तर इथून खाली आपला हा एक हुक, मध्यावर एक, शेवटी एक त्याच्यामध्ये, आणि असा हुकांची विभागणी करत असतो आपण. तर आता पाचवा हुक इथं आला, बरोबर ना. तर इथून खाली हा जो भाग बसलेला असतो तो आपला बसच्या खाली बसलेला असतो, पण हा शेवटचा हुक जो आहे तो बसत नाही. व्यवस्थित मापात फिटिंग केला तरी घट्ट होतो. मग अशा वेळी तुम्हाला क्रॉस पट्टी कशी काढायची, अशी तिरकस काढायची असते. मी सांगत असते बघा, जर कस्टमरला आपल्या पोट असेल थोडंसं मोठं असेल तर क्रॉस पट्टी ही अशी तिरकस काढायची कटिंग. आता हे वरचं लक्षात घेऊ नका, नाही तर तुम्ही म्हणाल की मग कटोरीने हे असं तिरकस होतं, तर तिरकस होत नाही. जेव्हा तुम्ही ही अशी क्रॉसपट्टी काढणार आहात तेव्हा तुमची कटोरी सुद्धा अशीच जोडली जाते.
अशी असा तिरकस आला पाहिजे. हा हुक आहे, पट्टीची बाजू तिरकस आली पाहिजे, म्हणजे तुमची हे होणार नाही, पाचव्या हुकाला ब्लाऊज घट्ट होणार नाही. हे झालं कटिंग मधला बदल. पण आता ऑलरेडी तुम्ही कटिंग केली आहे आणि ब्लाऊज शिवलाय आणि नंतर होतंय तसं, बाकी सगळीकडे ब्लाऊज फिटिंगला छान बसला आणि क्रॉस पट्टीला शेवटच्या हुकाला म्हणजे पाचव्या हुकाला घट्ट व्हायला लागला. तर एक मी आयडिया सांगते तुम्हाला, टिप्स देते. जेव्हा आपण पाठीमागच्या भागाला टक्स देत असतो, आता इथं पाठीमागच्या भागाची आकृती आहे बघा, ही जेव्हा आपण टक्स देत असतो तर हे अंतर आपलं किती असतं, 1 इंच ठेवलेलं असतं, बरोबर ना. तर 1 इंचाची टक्स म्हणजे अर्ध्या इंचावर जे फोल्ड करतो आपण ते न करता पाव इंचावर फोल्ड करा. जर तयार ब्लाऊज झालाय तुमचा, तर अस्तरचा ब्लाऊज तयार झालाय तर तुम्ही इथं ही टक्स उसवून थोडीशी कमी अंतरावर मारली तरी चालेल. आणि जर तुमचा ब्लाऊज बिना अस्तरचा असा पट्टी, हात शिलाईची पट्टी लावलेला जर असेल ब्लाऊज, त्यावेळी मग तिथल्या तिथे थोडीशी पट्टी उसवा आणि हा टक्स कमी करून मग नंतर पट्टी जॉईन करा, म्हणजे थोडासा पाचव्या हुकाला तुमचा ब्लाऊज लूज होईल. हे झालं तुम्हाला टिप या पहिल्या प्रश्नासाठी. दुसरं एक त्यांची कमेंट्स आली, ऑलरेडी ब्लाऊज शिवलेला आहे आणि त्या कस्टमरला गळा मोठा झालेला आहे, नाही सॉरी कमी झालाय, तर मोठा कसा करायचा. आता आपला ब्लाऊज समजा असा शिवलेला आहे आपण, तर हा या ब्लाऊजच्या गळ्याची उंची, आता उंची वाढवायची आहे गळ्याची तर ती पाठीमागचीच असणार आहे, पुढं काय वाढवायची गरज वाटत नाही कस्टमरला. पण पुढे वाढवायचं असेल तर आपल्याला हुक वगैरे सगळं उसवावं लागणार आहे. पण पाठीमागच्या भागाचं सांगते मी तुम्हाला, ऑलरेडी ब्लाऊज तयार झालाय आपला हा शिवून आणि गळा झालाय कमी, तर मग तो तर ऑलरेडी ब्लाऊज शिवून झालेला आहे, गळा कमी आहे, आता वाढवायचंय, कस्टमरला गळा खोल पाहिजे, तर मग काय करायचं, तर त्या कस्टमरला जर इथे शोल्डर पट्टी जर कमी झाली तर चालत असेल, आता ही जी शोल्डर पट्टी 2.5 इंचाची आहे आणि नंतर तयार 2 इंचाची त्यांना चालत असेल तर आपण हा गळा इथून असा कट करू शकतो असा, बरोबर. मग इथं खाली तुम्हाला किती हवा तेवढा असा वाढवू शकतो, बरोबर. पुढचा सुद्धा डायरेक्ट असा थोडासा पाव इंच म्हणजे जे गोट घातलाय आपण ते कट करून गळ्याची रुंदी जर वाढलेली आवडत असेल तर तुम्ही कट करून गळा वाढवू शकता. पण जर कस्टमर म्हटले की नाही ही पट्टी मला आहे तेवढीच पाहिजे, तर मात्र तुम्हाला इथे शोल्डरच उसवावी लागणार आहे. शोल्डर म्हणजे कसं, शोल्डरच्या इथेच म्हणते, सॉरी, अख्खी ही जी पट्टी आहे गोटाची ती उसवावी लागणार आहे. आणि उसवल्यानंतर मग तुम्हाला पाठीमागचा गळा हा इथूनच, म्हणजे हे बघा हे पुढचं इथूनच तुम्हाला हा गळ्याची अशी उंची वाढवावी लागणार आहे. त्यासाठी तुम्हाला गोटाची पट्टी उसवून काढावी लागेल किंवा हात शिलाई काय घातला असेल तर उसवूनच मग पाठीमागचा गळा खोल करता येणार आहे. आता तिसरी कमेंट मी इथं लिहिलेली होती पण ती चुकून पुसली गेली आहे माझ्याकडून, तर ठीक आहे, त्यांना जर अगदी गरजेची असेल तर परत मला कमेंट करतील. त्या कमेंटवर आता माझ्या लक्षात पण नाही येते आणि पुसली गेली. तर चला आता पुढे आपण थोडासा व्हिडिओ दाखवते की 42 साईज आहे आणि त्या साईजचा ब्लाऊजला 5 इंचाचा गळा आहे, पाठीमागचा गळा 5 इंचाचा आहे, साईज आहे 42. तर आता या साईजचा 5 इंचाच्या गळ्यासाठी कटिंग कशी करायची अशी कमेंट आलेली आहे आपल्याला. तर आता 42 साईजचा आपण समजा 15 इंच शोल्डर घेतली समजा, कारण त्यांनी एवढंच दिले, 5 इंचाचा गळा पाठीमागचा आणि चेस्ट 42, तर अंगावरचं माप घेऊन 15 इंच शोल्डर मी घेतलेले आहे. तर 15चे निम्मे किती होणार आहेत, 7.5 इंच. इथे अगोदर मी एक उभी रेघ ओढून घेते. उंची इथं तुमची किती असेल त्यामध्ये तुम्हाला 1 इंच प्लस करून उंची टाकायची आहे. इथे ही जी उंची आहे ही उंची असणार आहे ब्लाऊजची. इथं तुमची 14 असेल तर 15 घ्यायचे आणि ते 13.5 असेल तर 14.5 घ्यायचे. अशा प्रमाणे 1 इंच प्रत्येक मापासाठी ब्लाऊजच्या उंचीमध्ये 1 इंच शिलाई मार्जिन देऊनच उंची टाकायची. त्यानंतर शोल्डर टाकायचे. शोल्डर आहे 15 इंच, त्याचे निम्मे येतात 7.5 इंच, बरोबर. मग आपल्याला 7.5 घ्यायचे का, तर नाही, कारण आपल्याला ब्लाऊज टाकायचा आहे गळा 5 इंचाचा. तर 5 इंचाच्या गळ्यासाठी याच्यातून तुम्ही 1 इंच वजा करायचे. किती, 1 इंच वजा करायचे आणि उरलेली असणार आहे आपली शोल्डर. तर शोल्डर किती आली आपली, 6.5 इंच. इथं सुद्धा 6.5 वर एक खून करायची. ही अशी रेघ आली. आता उंची किती द्यायची, तर उंची द्यायची इथे सुद्धा 6.5 इंच मुंड्याला.
आणि आता या ठिकाणी आपल्याला 42चा चौथा भाग टाकायचा आहे. तर 42चा चौथा भाग किती येणार आहे? 10.5, बरोबर ना? 10.5. मग आता आपल्याला काय करायचंय? लूजिंग द्यायचंय. 5 इंचाचा गळा आहे म्हटल्यावर याच्यामध्ये आपल्याला 1 इंच लूजिंग द्यायचंय, सॉरी 0.75 इंच. किती द्यायचंय? इथं टाकते 5 इंच गळा. छातीचा चौथा भाग प्लस 0.75 इंच त्यामध्ये ऍड करून त्याच्यानंतर तुम्हाला इथं शिलाई मार्जिन 1.5 इंच द्यायचं आहे. बघा मी हळूहळू शिस्तीत सांगते, लक्षात ठेवा. आणि इथं कंबर टाकायचे. आता 42ची कंबर समजा तुमची 36 असेल तर 36चा चौथा भाग येतो 9 इंच, त्यामध्ये 1 इंच टकसाठी आणि त्यानंतर आपल्याला 1.5 इंच शिलाई मार्जिन. अशी ही आपली कटिंग येणार आहे. इथं आता मी उंची मोजून घेतलेली नाही, तुम्ही जेवढी उंची आहे त्याच्यात 1 इंच प्लस करायचंय. हे झालं इथंपर्यंत. त्याच्यानंतर आता ही रेख सरळ ठेवायची का तिरकी ठेवायची हा प्रश्न येतो. आता बऱ्याच कमेंट येतात, ताई 1.5 इंच कधी घ्यायचं, 1 इंच कधी घ्यायचं. इथून हे तिरकं 1.5 इंच कधी घ्यायचं आणि 1 इंच कधी घ्यायचं. तर क्रॉस बॅकची जर झंझट वाटत असेल आपल्याला, इकडून असा क्रॉस बॅक काढायची जर किचकट वाटत असेल तर तुम्ही सरळ सरळ छोटे गळे असतील तेव्हा तुम्ही इथून 1.5 इंचावर घ्या आणि गळा तुमचा 9-10 इंच असेल तेव्हा 1 इंचच टाका अंतर, बरोबर. ही एक पद्धत झाली तुम्हाला सांगितली. पण परफेक्ट ब्लाऊज जर तुम्हाला कटिंग करायचंय, मुंड्याच्या इथे घोळ येता कामा नये असं वाटत असेल तर मग काय करायचं बघा. आता आपला हा जो छातीचा चौथा भाग आहे त्याचा अर्धा करून असा आठवा भाग काढून घ्यायचा आहे, आठवा भाग. आणि त्यामध्ये आपल्याला 2 इंच, 1.5 किंवा 2 इंच ऍड करायचे आणि मग हे थोडंसं असं तिरकस येणार आहे. आता इथं 1.5 किंवा 2 इंच असं कधी घ्यायचं, तर मी परवा 1 इंच घेतलं होतं क्रॉस बॅक मध्ये, या आठव्या भागामध्ये 1 इंच प्लस केलं होतं. तर मला कमेंट आली, ताई तुम्ही गेल्या वेळी 1.5 इंच केलं होतं आणि आता 1 इंच केलं ऍड त्यात, तर मग आम्हाला कसं समजणार. तर बघा सुरुवातीला जेव्हा मी 1.5 इंच केलं होतं, 1.5 किंवा 1.75 असेल किंवा 1.25 असेल, तर तेव्हा 9चा किंवा 8चा गळा असणार आहे त्या कटिंगमध्ये. आणि जेव्हा मी 1 इंच प्लस केलं तेव्हा 11चा गळा होता. हे मात्र मला चांगलं आठवतंय कारण तो आत्ता हल्लीचा व्हिडिओ आहे. पण आधी मी 1.5 इंच जेव्हा केलं, 2.5 इंच काहीतरी 1.75 असं, तेव्हा हा कमी गळा असणार आहे, म्हणून मी इथं 2.5 किंवा 2 इंच ॲड केलं असणार आहे. तर गळ्यानुसार जेवढा तुमचा गळा खोली आहे त्याच्यानुसार इथं क्रॉस बॅक येणार आहे. काय येणार आहे, तर क्रॉस बॅक कशी ठरवायची ते मी तुम्हाला महत्वाचं सांगते की ही जी आपण इथून सरळ रेघ ओढली, बरोबर, तर हे अंतर आपल्याला एक अंदाजे परफेक्ट वाटतंय. पण जेव्हा इथे आपला 12चा गळा आहे, 12 इंच गळा आहे, तर याच शोल्डर मधून आपले किती वजा होणार आहेत, 2.5 इंच वजा होणार आहेत, बरोबर ना. मग या 2.5 वरून पण आपण असं सरळच घेणार आहे, सरळच घेतो ना मुंड्यासाठी लाईन. मग ती आता मुंड्यासाठी लाईन सरळ घेतल्यावर एवढं कापड कमी पडणार आहे बघा इथे. मग एवढं कापड कमी पडल्यामुळे काय होणार आहे, हा ब्लाऊज इथं मुंड्यात असा खेचून घेणार, मुंडा काय करणार किंवा इथलं कापड हे असं खेचून घेणार, मग इथं पसरट होणार ब्लाऊज. त्यासाठी परफेक्ट आपल्याला माप किती पाहिजे, तर मग काय केलं पाहिजे आपल्याला, याच्यातून असा 8वा भाग घेऊन, आता मी 11 इंचासाठी 1 इंच प्लस केलं होतं, तर आता हा 8वा भाग आला इथं, बरोबर. तर 12 इंच गळ्यासाठी आपण 0.75 इंच ऍड करायचे, 0.75 इंच, आणि मग ही तिरकस रेघ आपली मुंड्याची अशी येणार आहे. जे मी तुम्हाला सांगते बघा, डीप नेकसाठी जेवढी शोल्डर आहे तेवढ्याच मुंड्याचा आकार मुंड्यासाठी इथं खून करून सरळ रेघ द्यायची, त्यानंतर अर्धा इंच बाहेर जायचं, हे मी सांगत असते. त्याचं हे उत्तर आहे. अर्धा इंच का बाहेर जायचं, तर हे सरळ न देता थोडासा क्रॉस झाली पाहिजे मुंड्याची लाईन अशी, म्हणजे काय होणार आहे, थोडं तरी इथं अंतर मिळणार आहे ब्लाऊजला पसरायला. आणि इथून ह्या शोल्डर जर म्हणाल तर जेव्हा गळा आपला ओपन होणार आहे इथून असा, तेव्हा ही ऑटोमॅटिकली या साईडला शोल्डर उतरून बरोबर इथं बसणार आहे. म्हणजे इथून मग इथं व्यवस्थित आला. आता ही शिवल्यानंतर मुंड्याची लाईन अशी जाईल मग, बरोबर ना. म्हणजे काय होतं, इथं पण जास्त कापडाचा घोळ राहत नाही आणि शोल्डर तर परफेक्ट इथं खाली घसरून आलेली आहे, कारण हा पॅक नाहीये गळा.
उघडा आहे ना, त्यामुळे हे कापड असं इकडं खांद्यावर बसू शकतं. पण तेच जर गळा कमी असेल तर गळा इथूनच उघडणार आहे, मग हे जास्त इकडं उतरत नाही, त्यामुळे आपल्याला शोल्डर मधून जास्त कमी करायची गरज नसते. जे की तुम्ही अंगावरचं माप घेतले 15 इंच शोल्डर आहे, त्याचे निम्मे 7.5, त्यामधून 1 इंच आपण कमी केलं 5 इंच गळ्यासाठी. आता याच्यामध्ये 2-3 कमेंट्सचे उत्तर मी या व्हिडिओमधून तुम्हाला दिले, कारण एक कमेंट होती 42 साईज 5 इंचाच्या गळ्यासाठी कटिंग, तर ती कशी करायची हे सुरुवातीला सांगितलं. नंतर एका ताईची कमेंट होती की क्रॉस बॅकमध्ये तुम्ही 2 इंच आणि 1 इंच कधी वाढवता हे समजलं नाही. तर साधं सोपं गणित आहे, जेव्हा आपण डीप नेक शिवतो हे 9 10 11 12 तेव्हा शोल्डर थोडी खूपच कमी येते बघा, 5 इंचाची येते, 5.25 इंचाची येते. त्यावेळी तुम्ही सरळ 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 न रेघ देता अशी तिरकस अर्धा इंच बाहेर द्यायची, अर्धा किंवा 0.75 इंच बाहेर द्यायची, क्रॉस बॅक ऑटोमॅटिकली झाला तो. पण ज्यावेळी तुम्ही कॉलर नेक शिवणार आहे, अख्खी 7.5 घेणार आपण कॉलर नेकला, तर इथून पण 7.5 वर आलं तर असं सरळ मुंडा टाकू शकत नाही कॉलर नेकला. त्यावेळी मुंडा आपला असा आतमध्ये तिरका येतो, म्हणजे गळ्याच्या साईडला असा तिरका येतो असा, तेव्हा क्रॉस बॅक काढायची गरज असते. किंवा मग काय, हे सरळ रेघ द्यायची तिथून आतमध्ये 1 इंच यायचंय, डीप नेकला सरळ यायचं आणि बाहेर अर्धा इंच जायचं, एवढं लक्षात ठेवा. साधं सोपं अगदी व्यवस्थित ब्लाऊज तुमचा बसेल. आता ही आकृती पुसते मी तुम्हाला ते आकृतीमध्ये दाखवते म्हणजे समजेल. आता मी दोन प्रकारचे शोल्डर दाखवते. ही शोल्डर समजा आपली याची आहे, मोठी आहे म्हणजे 7.5 घेतली, कॉलर नेकची आहे, तेव्हा तुम्ही असं सरळ देणार आहे रेघ आणि इथून चौथा भाग टाकून लुजिंग देऊन हे करणार, शिलाई मार्जिन देणार. तेव्हा तुम्ही जेव्हा तुमचा कॉलर नेक आहे तेव्हा तुम्ही आतमध्ये 1 इंच यायचंय असं बघा, या गळ्याच्या साईडला 1 इंच आतमध्ये यायचं. आता इथून पुढचं पुसते मी. आणि जेव्हा तुमचा डीप नेक आहे, डीप नेक आहे तेव्हा तुमची ही शोल्डर कमी होणार आहे ऑटोमॅटिकली, जे आपण कमी करत असतो गळ्यानुसार. मग इथं डीप नेकला 5 इंचच झालं तर 5 इंचाला पण आपण सरळ देणार आहे मुंड्याची लाईन, पण ही सरळ न देता बाहेरच्या साईडला अर्धा इंच द्यायची.
बाहेरच्या साईडला अर्धा इंच द्यायची. हे कधीपासून अर्धा इंच बाहेर जायचंय तुम्हाला? साधारण 9 इंच गळ्यापासून पुढे. आणि 6, 7, 8 गळा असेल तेव्हा तुम्ही अशी सरळच मुंड्याची लाईन दिली तरी चालेल. 5, 4, 3, 2 ला तुम्हाला आतमध्ये यायचंय आणि 10, 11, 9, 10, 11, 12 ला तुम्हाला बाहेर जायचंय. एवढं साधं सोपं क्रॉस बॅक मध्ये आहे. इथं मुंड्यामध्ये आकार आहे आणि मुंडा जेवढा असेल त्याच्यामध्ये आता समजा 18चा मुंडा आहे या मापाचा, त्याला भागिले 2 केले तर 9 आले, त्यामध्ये प्लस तुमचे अर्धा किंवा पाऊण इंच प्लस करून म्हणजे 9.5चा हा मुंड्याचा आकार मोजून भरला पाहिजे, तेव्हा परफेक्ट मुंड्याची गोलाई तुमची व्यवस्थित बसणार आहे. चला, ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल आणि फायद्याची वाटली असेल तर लाईक करा व्हिडिओला, नवीन बघत असाल तर सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, काळजी घ्या. व्हिडिओ खूप मोठा झाला तर कंटाळवाणा होतो आणि बरेच टॉपिक एकत्र दाखवले तर काहीच लक्षात राहणार नाही तुमच्या, म्हणून हा व्हिडिओ मी इथंच थांबवते. अजून तुम्ही कमेंट्स करा, तुमच्या काय समस्या असतील तर आपण पुढचा व्हिडिओ त्यावर बनवूया. आणि ज्यांची कुणाची कमेंट्स राहिली असेल दाखवायची तर आपण नेक्स्ट टाइम आपण त्याच्यावर व्हिडिओ करणारच आहोत. थोडा उशीर होईल पण सगळ्यांच्या कमेंट्सला उत्तर देण्याचा मी पूर्ण प्रयत्न करत असते. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.